शरीरामध्ये ब्लॉकेज व्हावे असे जर वाटत नसतील तर मुक्त जीवन जगा, बरोबर आहे का? माझी गोळी कडू आहे पण गुण नक्की येतो.
एक चांगली कुस्ती मैदानात लागली. पाहुण्यांच्या शुभ हस्ते तात्या जुमाळे पंढरपूर आणि विजय वारा वारा गाव आहे त्याचा, वाशिम जिल्हा आहे.
गोविंद तात्या पवार, कुस्तीतलं भारतातलं मोठं नाव असणारं घराणं पुण्याचं गोविंद पवार तात्या, लाल टी शर्ट घातलेले दर्जेदार पैलवान. एक मिनिट, तात्या जुमाळे हात वरती, पुरी उंची लाभलेला हिंद केसरी मास्टर चंदगीरामची आठवण करून देणारा पैलवान. आणि समोर विजय शिंदे, वाशिम वारागाव. कुस्ती बघा आता, काटेकी टक्कर आहे, पापण्या मिटू नका. खचून चार पाच मिनिटाच्या वर कुस्ती जात नाही. टाळ्या करा ह्या कुस्तीसाठी. प्रेक्षकाच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे. मी कुस्ती समालोचक धनाजी मदने बोलतोय. ए शंगदानवालिया, ए कुस्ती बघा. कुस्ती जर पाच मिनिटाच्या वर जाणार नाही. मी गेली तेरा वर्ष झाले या क्षेत्रात आहे, समालोचन क्षेत्रामध्ये. आज मनसे केसरी या भव्यदिव्य कुस्ती मैदानचं आयोजन मनसेचे राज्याचे नेते सन्मान दिलीप बापू धोत्रे यांच्या संयोजनाखाली नियोजनाखाली संतभूमी मंगळवेढा येथे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान. एकेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न पैलवान तात्या जुमाळेचा, मोठ्या तडपेनं निघून गेला विजय वारा. करा की टाळ्या. ए हलगीवाली जे कुस्ती लावा होत्या त्याच्या मानावर एक शंभर किलोचा गडी बसवा. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. कुस्ती कधी कोण कोणाला पाडल आणि कुस्तीत काय होईल हे सांगता येत नाही. तात्या जुमाळेच्या रक्तात थांबणे नाहीच आणि विजय शिंदेच्या रक्तात सुद्धा थांबणे नाही. हा बोला तात्या, गोविंद तात्या, कुछ तो आप बातें करना चाहते मेरे साथ. एग्रेसिव्ह कुस्ती करण्याच्या मूडमध्ये या महाराष्ट्रानं भारतानं अनेक रती महारथी पैलवान दिले. त्यामध्ये अर्जुनवीर काका पवार, ज्या पैलवानची ऑलिम्पिकला जाण्याची पात्रता, ऑलिम्पिक हे जगाचं क्रीडांगण आहे. कान इकडं असू द्या, डोळे आत असू द्या, ऑलिम्पिक हे जगाचं क्रीडा ऑलिम्प क्रीडांगण आहे. त्या ऑलिम्पिकनं चालू वर्षी दोन हजार चोवीस ला कुस्तीनं पदक दिलं अमन सेरावत नावाच्या एका अनाथ बालकानं. नऊ वर्षाच्या असताना आई वडील अनाथ लेकराला सोडून गेले. आजोबांना आणि आजीनं सांभाळ केला आणि त्या पोरानं पॅरिस ऑलिम्पिक मधनं फ्रान्समधनं पदक आणलं. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं बहात्तर वर्षानं या महाराष्ट्राला पदक आणलं नेमबाजीमध्ये. मनू भाकरनं पदक आणलं, नीरज चोप्रानं नेमबाजीमध्ये पदक आणलं. पण या अगोदरची कहाणी जीवनातली सांगतो. लातूर जिल्हा आणि त्या लातूर जिल्ह्यामध्ये अर्जुन काका पवारांचा जन्म झाला आणि हरिश्चंद्र बिरादांच्या साथ त्यांचा एकमेकाचा सहवास झाला आणि त्या सहवासामध्ये अर्जुन काका पवार तेवीस देशामध्ये गेले. जगातल्या प्रत्येक देशामध्ये जाण्याचा त्यांना कुस्तीमुळं योग आला. पण दिल्लीकरांनी अनेक कटकारस्थान केली. पप्पू यादवला आठ ते दहा वेळा हरवून सुद्धा पैलवान पप्पू यादवला ऑलिम्पिकला पाठवलं आणि काका पवारला ऑलिम्पिकला पाठवलं नाही. जे नरसी यादवती झालं ते काका पवारवरती मागील पंचवीस वर्षापूर्वी घडलं होतं. त्या काका पवारांनी मी जरी ऑलिम्पिकला गेलो नसलो, माझ्यावरती कटकारस्थान झाली, मी रोखठोक बोलतोय. त्यांनी ऑलिम्पिकला जाणारे पैलवान तयार केले. राहुल आवारे, उत्कर्ष काळे, रणजित नलावडे, पैलवान महेंद्र गायकवाड या तालुक्यातला पैलवान ओपन गटाचं जगाचं नेतृत्व केलं. ते कोणीच भारतात केलं नाही. जगातलं नंबर दोनचं पदक आणलं. त्या काका पवारांचा भाऊ या आखाड्यामध्ये महाराष्ट्र केसरीला लातूर जिल्ह्याचं अनेक वेळा नेतृत्व केलं. त्यांच्यासाठी टाळ्या करा. मागील दोन हजार तेवीसला शिवराज राक्षे दोनदा महाराष्ट्र केसरी झाला. कोथरूडला जानेवारीमध्ये मुरलीधरांना मोहोळ, आत्ताचे लोकसभेचे खासदार, त्यांनी कोथरूडला स्पर्धा घेतली. तिथं बावीस लाखाची थार गाडी जिंकली आणि पाच किलो चांदीची गदा जिंकली. आणि धाराशिवला परत डिसेंबरमध्ये महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनमध्ये शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला, दोनदा महाराष्ट्र केसरी झाला. त्या तालमीमध्ये पैलवान शैलेश शेळके, त्या तालमीमध्ये पैलवान गणेश जगताप, त्या तालमीमध्ये किरण भगत. त्या तालमीनं महाराष्ट्र केसरीचे जवळजवळ एकाच वेळा दहा पैलवान लढतील. दादा शेळके तिथंच.
शिवाजी चव्हाण.
हा रविराज चव्हाण, जो रविराज हरियाणा पंजाबमध्ये धुमाकूळ घालतो, या सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूरचा बाबळगाव. सोशल मीडियावरती लगेच बातमी कळते माणसाला.
तो शिवराज शिवाजी चव्हाण देशामध्ये कुणाबरोबर लढायला तयार झालेला आहे, कुणाबरोबर, बरोबर आहे काय गोविंद तात्या? हा, कष्टाच्या जीवावर कुस्ती क्षेत्रात वतनदारी लागत नाही. एखाद्या आमदारचं पोरगा आमदार होईल, मंत्र्याचं पोरग मंत्री होईल, सरपंचाचा पोरगा सरपंच होईल, खासदारचा पोरगा खासदार खासदार होईल, पण कुस्ती क्षेत्रात जो मारेगा जोर तो बनेगा मोर. काय मारुती बापू, जो कष्ट करेल त्याला लाल माती साथ देते. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होती, हौसले से उड़ान होती है. हौसला जर बुलंद असेल तर पत्र्याचं छप्पर, पत्र्याच्याच भिंती. आणि राहुल आवारे, पाटोदा गाव, बीड जिल्हा, अशा दुष्काळाच्या छायेतला पोरगा ऑलिम्पिक मध्ये राष्ट्रकुलमध्ये जाऊ शकतो, याचं उदाहरण आहे महाराष्ट्रात. कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. या भारत देशामध्ये शून्यातनं जग निर्माण करणारी अनेक माणसं जन्माला आली. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो, पेपर विकणारा माणूस राष्ट्रपती बनू शकतो, चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनू शकतो, स्वर्गीय आर आर आबा पाटील. पेपर विकणारा माणूस राष्ट्रपती झाला, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब. चेपला विकणारा माणूस बाटा बनू शकतो. आई वडील माहीत नसताना, जगात आई वडीलच माहीत नाहीत मला कुणाच्या पोटी जन्म झालाय, माझे आई वडील कोण आहेत, जगाचा मालक बनू शकतो बराक ओबामा. अमेरिका महासत्ता या देशाचा अध्यक्ष बराक ओबामा हो गेले, त्याला आई वडील माहीत नाहीत. प्रेमपत्रात प्रेम प्रकरणामध्ये लगीन झालेलं होते, त्यामध्ये मिळालेलं ते अपत्य आहे. मारुती तात्या, अभ्यासू माणसं बसल्यात, जबाबदारीनं बोलावं लागतंय, ऐकणारे हजार आहेत, बोलणारा एक आहे. अशा दर्दभऱ्या कहाण्या या देशानं जगानं पाहिलेल्या आहेत. जोसेफ नावाचा एक ग्रीको रोमन कुस्तीतला खेळाडू, ज्यानं दोन हजार आठ, दोन हजार चार, दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार चोवीस अशा पाच ऑलिम्पिकचं पदक एकाच वजनी गटामध्ये पाच पदकं घेतली आणि इतिहास केला. जोसेफ नावाचा कुस्तीपटू. सोपा आहे का? नुसतं एक गदा आणली तर माणूस किती हुरळून जातोय. ऑलिम्पिक जगाचं क्रीडांगण, जवळजवळ जगातले पावणे दोनशे देश सामील होतात तिथं, बरोबर आहे का गोविंद तात्या? आणि अशा जगातलं पदक पाच वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष पदक सातत्यानं घेतलं. एखादा क्रीडापटू विराट कोहली शून्यावर आउट झाला की देश हळहळतो, महेंद्रसिंग धोनी निवृत्त झाले म्हणून देश हळहळतो.
रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतानं वर्ल्ड कप पन्नास ओव्हरचा जिंकला नाही म्हणून देश हळहळला. ट्वेंटी मध्ये देशानं जिंकलं म्हणून देश आनंदोत्सव साजरा केला. पराजयाला सोबती असावा, विजयालाही सोबत असावा. पैलवान विजय शिंदे, पैलवान तात्या जुमाळे, तुमची कुस्ती पाहण्यासाठी हे हजारो प्रेक्षक थांबल्यात. पैसे देऊन आताच्या काळात कोण थांबना. कुस्तीलाच फक्त एवढी गर्दी होते, दुसऱ्या खेळाला एवढी गर्दी होत नाही. क्रिकेटला एवढं ग्लॅमर आहे देशात, फक्त आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेटला तेवढी गर्दी होते. त्यानंतर भारतातला लोकप्रिय खेळ कुठला? कुस्ती. मी परवा चिकोडी तालुक्यात बेळगाव जिल्ह्यात अंकलीला गेलो होतो, सत्तर हजार प्रेक्षक होते एकाच वेळा वन टाइम कुस्ती पाहण्यासाठी. ही कुस्तीची किमया आहे. आपल्या बापजाद्यानं, आजोबानं, पंजोबानं, पूर्वजानं ही कुस्ती जोपासली होती, जागवली होती, जगवली होती. ती रक्तात सात सात पिढ्यातून अनुवंशिकता आलेली असते. त्याशिवाय तुम्ही इथं एवढ्या लांब अशोकांना येऊ शकत नाही. सहाशे किलोमीटरवरनं तुम्ही आलाय शरद गणेशराव, कशामुळं? तर या कुस्तीमुळं तुमच्या रक्तात कुस्ती आहे. गावंडे पाटील,
मध्ये सर अशोकांना एक कुस्ती घेऊ द्या ही.
अशोकांना त्यांना विदर्भातली कुस्ती जरा वेगळी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातली कुस्ती पोकळ किशावरती, पाय किशावरती ब्रिज झाल्यानंतर कुस्ती दिली जाते. तिकडे कसं आहे, जमिनीला प्रतिस्पर्ध्याची पाठ लावून आणि छातीवर बसणं, त्याच वेळा कुस्ती दिली जाते. त्यामुळं अशोकांना ते निर्णय देण्यासाठी येणार नाहीत, मला माहिती आहे. ते चांगले पैलवान, मोतीबाग तालमीचे पैलवान आहेत ते.
बाळासाहेब बनसोडेला पुकारा.
हा बाळासाहेब बनसोडे, लक्ष्मण रोंगे पंच म्हणून चला. लक्ष्मण रोंगे तात्या, वाकरीची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा. धोत्रे सर बोला.
लक्ष्मण तात्या रोंगे पंच म्हणून आज चला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वसा आणि वारसा इथं जोपासला जातो. मनसे नेते महाराष्ट्र राज्य माननीय श्री दिलीप बापू धोत्रे याने हे कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. उत्कृष्ट संयोजन नियोजन नेटक्या पद्धतीचं. समोर एक कुस्ती लागते. हा
पैलवान प्रणव हांडे खडूस, हरिभक्त परायण महादेव ठवरे महाराजांचा पट्टा आणि समोर पैलवान अनिकेत खबाले, बेनापूर वसाद राजेंद्र शिंदेचा पट्टा.
ती कुस्ती समाधान समाधानच्या वडिलाच्या हस्ते लावा.
आणि पंच आहेत रोंगे वस्ताद.
महाराष्ट्र केसरी संजय अप्पा बंगराव वाकडीकर,
नाही नाही, समाधान. हा, या आपा आपा त्या
माऊली जमदाड्याला पुकार द्या हो.
लक्ष्मणदास व्यायामशाळा या तालमीचे मार्गदर्शक संजय अप्पा आतमध्ये चला, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते.
हो धनाजी मामा, माऊली जमदाड्याला पुकार द्या.
बोला कोणाला?
माऊली जमदाड्याला.
माऊली जमदाडे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी पैलवान.
किती कुस्त्या राहिल्यात? किती कुस्त्या राहिल्या तिथं?
भरपूर कुस्ती आहेत अजून.
मग तेवढ्या कुस्त्या झाल्यावर माऊली जमदाडे.
तयारीला लागा.
हा
माऊली आणि माऊलीचे जोडीदार तयारीला लागा.
पांडुरंग जाधव शंकरगाव आपण मायकडे या.
साडेसहा फूट उंचीचा भीमकाय ताकदीचा एक आकर्षक पैलवान माऊली जमदाडेची कुस्ती काही क्षणात लागेल.
बनसोडे तात्या पंच म्हणून या गे.
हो.
नाही रोंगे आलेत, पुढच्या कुस्तीला घ्या. लक्ष्मण रोंगे आलेत.
विजय शिंदे कुस्ती आत घ्या.
या कुस्तीनं राजश्री शाहू महाराजांना अजरामर केलं. जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तर ला. राजगादीवरती योगाला जाण्याचा दत्तक पुत्र म्हणून अठराशे चौऱ्याहत्तर ला जन्म झाला आणि अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादीवरती गेले. अठराशे पंच्याण्णव ला जीवनात पहिलं काम कोणतं केलं असेल तर मोतीबाग तालमीची निर्मिती केली.
तात्याला पंच म्हणून ये म्हण.
आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावर एक सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. बापू, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी
ठीक बाई, सादिक बाई
साधी घे कुस्ती घे ये.
संपत्ती धनसंपत्तीला तिसरा क्रमांक दिला.
पंच.
का चिरका लागले तुमचे कॉडलेचे बटन बंद करा. तिसरा क्रमांक दिला पैशाला, पहिला क्रमांक दिला शरीराला. राजश्री शाहू महाराजांनी खासबागची निर्मिती केली. एकोणीसशे दोन ला विलायतीला गेले. एकोणीसशे सहा ला दोन ला विलायतीमध्ये गेले आणि तिथं एक रोम नावाचा कुस्ती आखाडा पाहिला. तिथे संकल्प केला, ऑलिम्पिकचा आखाडा पाहिल्यानंतर माझ्या मातृभूमीमध्ये असा कुस्तीचा आखाडा बांधेल जो जगभरामध्ये अद्वितीय असेल. बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले. मातृभूमीमध्ये आले, कुस्तीचा आखाडा बांधायला काम हातात घेतलं. एक कुस्ती अतिशय चांगली आली सादिक शेख पैलवानच्या हातामध्ये. पैलवान प्रवीण वाकडे, माढा तालुक्यातला धनगरवाडीचा पोरगा, आणि अक्षय बोडरे मगराच्या निमगावचा, बरोबर का? खुडूसला सराव करतो का? हा, खुडूसला सराव करतो. पैलवान महादेव ठवरे महाराजांचा पट्टा कुस्ती. आज माझा अंदाज पैलवान विजय वारानं आणि पैलवान तात्या जोमाळीनं चुकवलेला आहे. ही कुस्ती पाच मिनिटाच्या वर जात नाही तात्या जोमाळीची कधी, पण आज तो अंदाज चुकून जवळजवळ दहा मिनिटाच्या पुढे गेलेला आहे गोविंद तात्या. प्रेक्षकांची मी दिलगिरी व्यक्त करतो. असे अंदाज त्यांच्या मागील कुस्तीवरून मी व्यक्त करत असतो.
हो बोला तात्या बोला, बटन दाबा.
मातीमुळं मैदानाला जरा थोडं प्रॉब्लेम आलाय, नाहीतर निकाल पाच मिनिटात तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, परंतु मातीमुळं धरता येईना, ग्रीपच बसना गेल्या.
हा हा हो. ग्रीप ग्रीप बसना, ग्रीप बसना, बरोबर आहे.
हा हा.
अंग निष्ठा लागलाय.
कुस्तीला ग्रीप येईना, मातीमुळं माती वली झालेली आहे. पुन्हा कुस्ती चालू झाली. विजय शिंदे वाशिमचा पैलवान आहे. बालगोपाल तालीम वाशिम. शाबास. हो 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 निकाल आणि कब्जा घेतला.
ओ
विजय शिंदेना कब्जा घेतलेला आहे. जरा टाळ्या वाजवा की टाळ्या दोघांसाठी. वा, सज्जन प्रेक्षक दुपारी तीन वाजल्यापासून सज्जन प्रेक्षक थांबलेले आहे.
ओ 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
सज्जन प्रेक्षकांचा कौतुक आहे.
प्रवीण वाकडे आणि अक्षय बोडरे जे गॉगल घातलेली पंचायत का सादिक शेख, ती कुस्ती सुद्धा बघण्यालायक आहे.
हा हो,
त्या कुस्तीला कमी लेखून चालणार नाही. बोलू नका की ए टोपीवाले मामा, बोलू नका की.
सगळ्याच कुस्त्या खट्ट आणि काटा आहे. ते मंद्रुपच्या इथे कन्नड भरतात, हे कन्नड भरतात
ए मंद्रुपकर, थोडं हळू बोला की.
सांगितलंय माऊलीला.
बरंगीला. शाबास. अटक अटक पाहिजे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चिट्टी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती.
कुठं आहे सस्ते?
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुस्ती करा.
पैलवान विजय आणि पैलवान तात्या, अंदाज घेणं संपलंय. पैलवान बेनापूरचा पैलवान
हो,
पट काढतोय तो प्रणव हांड्याचा. हांडे हा मेहनती पैलवान आहे.
आत घ्या कुस्ती.
अक्षय बोडरे आणि प्रवीण वाकडे काही घडत नाही. ओ ओ ओ ओ हा
मदने सर, तुम्ही खासबाग मैदानचा इतिहास सोहळा अपूर्ण ठेवला, तो कंटिन्यू करतो पुढं.
ह्या
राजर्षी छत्रपती शाहू महाराज बोला.
ह्या कुस्तीला पाच मिनिट टायमिंग निकाली कुस्तीसाठी.
हा हो
निकाली कुस्ती नाही झाली तर आयोजकाचं म्हणणं असं आहे की ह्या कुस्तीचा निकाल लागला पाहिजे.
हा हो,
चितपटीचा काय निकाल लागण्याचे चान्सेस कमी आहेत. त्याच्यासाठी जी आपण स्पर्धेतली कुस्ती खेळली जाते त्या नियमानुसार जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी होणार.
पण अगोदर पाच मिनिटं निकाली कुस्ती होणार.
अगोदर पाच मिनिट निकाली नाही झाली तर पुन्हा पहिला पॉइंट
टाळ्या वाजवा, टाळ्या.
देवकाते
घेईल त्याला विजय.
हो,
देवकाते पैलवान घड्याळ लावा.
पाच मिनिटानंतरचा नियम वेगळा आहे, पण पाच मिनिटं सुरुवातीला कुस्ती निकाली होणार.
काय तुमच्या तुम्ही निर्णय घ्यायचा. हा, या आयोजकांनी तुम्हाला म्हणजे इज्जत करून तुमचे ही करतेत, कुस्ती लावतेत.
चला, बरोबर आहे.
हा,
आणि त्याने जेवढं मागेल तेवढी रक्कम आपण दिलेली आहे. कुस्ती करा,
त्याच्याबद्दल तुम्ही आयोजकाचं मान्यच केलं पाहिजे. चला चला, माती घ्या भरपूर.
ए
साईडची माती घ्या आणि कुस्ती करा.
कॉमेंट्री बॉक्सवर गर्दी करू नका. एकेरी पट आणि समोरून लांग पकडलेले आहे अक्षय बोडरे पैलवान.
पुन्हा कुस्ती चालू झाली. वेळेने कुस्ती बांधली. पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय. वक्त बड़ा बलवान होता है बेटा, वो किसी के लिए रुकता नहीं, वो तो चलता रहता है. शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार तिथं पंचायत, त्याने निर्णय दिलेला आहे.
ओ प्रणव हांडे तिकडे आक्रमक झालेला आहे.
पाच मिनिटं कुस्ती निकाली होणार आहे.
कडेला बसलेले जरा जपून बसा. इथून पुढं राहिलेला माल शंभर किलोच्या पुढचा आहे. अंगावर पडला तर हलगीवाल्यावर खाली चपाती होईल. दिवसात चांदण्या दिसतेल्या. इथं काय स्टिंग पेज नाही.
स्टिंग पिऊन किंग होतेत का?
हा,
चला कुस्ती करा.
इथं सात्विक आहार आहे. रोज पहाटे चारला लोण्याचा गोळा आहे पोटात. इथं काय शेंग स्टिंग आहे काय?
हा बोला की.
मदने सर, मारुती मान्याचा इतिहास सांगा की.
हा कार्यक्रम मनोरंजनासाठी मुळात ठेवल्याच नाही. इथं अनेक पालक आहेत.
मदने सर,
बोला,
मारुती मान्याचा गामाचा इतिहास सांगा की जरा.
हा.
इथं मनोरंजनासाठी कार्यक्रम ठेवलेला नाही. पालकांनी सतर्क राहावं, मुलं चांगल्या मार्गावरती यावं. संगतीचा परिणाम फार वाईट असतो. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला तर पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. तोच पाण्याचा थेंब जर केळीच्या पानावर पडला, सकाळच्या पारी सूर्यबिंब चमकलं तर मोत्यासारखं दिसतंय. आणि तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यात पडला तर प्रत्यक्षात मोती बनतो. तोच पाण्याचा थेंब जर तव्यावर पडला, काही सेकंदामध्ये पाणी भस्म होतंय. संगतीचा परिणाम सांगतो. उदबत्तीच्या बाजारात गेला की सुगंध येणार, मिरच्याच्या बाजारात गेला की शिंका येणार. संगतीचा परिणाम. त्यामुळं तुमचा मुलगा कुठं बसतो, कुठं उठतो, काय खातो, काय पितो, काय खेळतो, किती वेळ मोबाईलवर आहे, मोबाईलनं किती दुर्दशा उठवली आहे तरुणी तरुणाईची. रात्रीच्या दोन दोन वाजतो इंस्टाग्रामवर आहे, ट्विटरवर आहे, फेसबुकवर आहे, व्हॉट्सअपवर आहे. दुसऱ्याच्या माता भगिनीला आपली आई म्हणून, आपली बहीण म्हणून संबोधलं तर या राज्यात प्रभू रामचंद्र नव्यानं जन्माला आले असं होईल.
हा, माथे टाका म्हणते, माथे टाका,
काय करता? हा तात्या बसा, तात्या बसा, वय झाले आपलं, बसा बसा.
बसा.
तात्याला या म्हणाव पंच म्हणून आत एक कुस्ती घेऊ.
तात्या पंच म्हणून जावा आतमध्ये.
या पंच म्हणून तुमची कुस्ती यायला लावायची तुमच्या हस्ते या.
तात्या आतमध्ये जावा पंच म्हणून जावा तात्या आतमध्ये.
माती आता तात्या कुठली आणूया, ओलं झालंय
हो, आत घ्या.
आता इदुळा तात्या माती कुठं आणायची वाळली
कुठनं बी आणूया, आणा म्हणते तात्या माती कुठनं बी आणा.
नाही. तात्याचं बरोबर त्यांच्या काळात होतं तसं, पाणी पाजून कुस्ती खेळवली जायची. तात्याचं काय चुकीचं नाही. वय झालंय, वाघ काय हराळ खायला तयार नाही, वाघ मांसच खाणार. हा बरोबर आहे तात्याचं.
हो,
आता तात्या तिथं हौदा कोणी उकरायचा, खालची माती काढायची कोणी? बाजारातला अस्सल माल संपलाय तात्या, राहिलेल्या मालाला भाव आलाय. तुमची गाडी डायरेक्ट थारवणी शंभरच्या स्पीडनंच पळती डायरेक्ट.
तीन मिनिटं संपलेले आहेत, दोन मिनिटं बाकी आहेत. विजय शिंदेनं कब्जा घेतलेला आहे. पुढची कार्यवाही करा.
तीन मिनिट संपलेले आहेत, एक मिनिट राहिलाय.
एक मिनिट बाकी आहे का? चार मिनिटं झालेत, एक मिनिट बाकी. हा,
Time is money. वेळेचं महत्व विनेश फोगटला विचारा. रात्री तिचं वजन योग्य होतं आणि सकाळी शंभर ग्रॅम वजन वाढलं. म्हणजे चोवीस तासामध्ये शरीराची सुद्धा आपल्या आपणाला काळजी घेता येत नाही. केस कापले, गरम शरीराला कितीतरी उष्णता घेतली, रात्रभर जेवली नाही, पोटाला अन्न खाल्लं नाही दोन दिवस, तरी शंभर ग्रॅम वजन कमी झालं नाही. ऑलिम्पिकचं पदक हुकलं.
सुवर्ण पदक.
हा, आपण मंगळवेढा केसरीचं पदक हुकलं तर मी कित्येक मुलं रडलेली बघितली आहेत. मारुती बापू, काय ऑलिम्पिकचं पदक ज्या लेकीचं हुकलं तिच्या मनाला वेदना किती झाली असतील. शंभर ग्रॅम वजन फक्त. वेळेचं महत्व पीटी उषाला विचारावं. पिलू वालकंडी टेकापरील उषा भारताच्या ऑलिम्पिकचं नेतृत्व करण्यासाठी एका मुलीला बसवलेला आहे, देशाची टीम घेऊन जाण्यासाठी.
टाइम संपलेला आहे पाच मिनिटाचा. पाच मिनिटाचा टाइम झाला. आता निर्णय पंचाने घ्यायचा आहे.
राजू जगताप, संतोष जगतापचे चुलते उपस्थित आहेत. मारुती दौले पैलवान चे वडील उपस्थित आहेत.
हा,
राहिलेले पैलवान सर्व या आखाड्याच्या कडे.
हा,
पॉइंट वरती कुस्ती.
गुणावरती कुस्ती गेली.
इकडे बघा, कुस्ती सेंटरला लाव- लावली जाईल.
हा बोला.
हो.
ज्या पैलवानानं पाठीमागं पोत्याला पाय लागले की त्याच्या विरोधात पॉइंट दिला जाईल.
वा
हो,
स्पर्धेच्या नियमानुसार कुस्ती होईल.
शबास.
वा.
ज्याचा पहिला पाय पोत्याला लागल त्याच्या विरोधात पॉइंट दिला जाईल. चड्डी अजिबात धरायची नाही.
बोट मोडायचं नाही, चड्डी धरायचं नाही.
दोघाला एकसारखे नियम आहेत.
हो, टाळ्या वाजवा, टाळ्या जरा पंचासाठी.
हा.
मंगळवेढ्यातून पैसा फुकट जाणार नाही याची दक्षता आहे.
वा.
कष्टाची लक्ष्मी सुखानं झोप येऊ देते.
आपल्या कुस्ती प्रेक्षकांना बी कुस्ती थोडी कळू द्या. पॉइंट वर जी स्पर्धेतली कुस्ती कशी असे ते त्यासाठी मीच सांगितलं तात्याला कुस्ती पॉइंट वर घ्या,
हो
हो
बरोबर.
नाही जरी निकाली झाली तर.
तात्या, पहिला गुण घेईल तो विजयी. कब्जा मध्ये घ्यायचा आहे आणि जर पोत्याला ज्या पैलवानाचा पाय लागला त्याच्या प्रतिस्पर्ध्याला पॉइंट देऊन तिथंच कुस्ती थांबल.
अहो पॉइंटची कुस्ती काय असते या मंगळवेढ्याच्या समाधान घोडकेनं दोन हजार दहा ला रोहा रायगडमध्ये दाखवलेला आहे. फार मोठी आव्हान होती. पैलवान नरसिंह यादव, पैलवान महेश वरोटे, नंदू आबादार, विजय गावडे अशी आव्हान होती. ती आव्हान संपुष्टात आणून देवा पाटलाचा पट्टा आहे. कष्ट करताना या पोराला थांब म्हणावं लागतंय. रोज दोन हजार सपाटी मारतो हा पोरगा. टाळ्या करा या पोरासाठी. फार सदन कुटुंबातला आहे. वा रे वा प्रणव हांडे. रावाप्पा मगर यांच्या नजरेत सहजासहजी कोण पोरगा बसत नाही. या मंगळवेढा तालुक्यातल्या शिर्शीच्या महेंद्र गायकवाडला पाचशे रुपयाच्या जोडीत असल्यापासून शिर्शीचा महेंद्र आलाय का? त्या महेंद्राची कुस्ती लावा, फार चांगलं पोरगा आहे, महाराष्ट्रातला मोठा पैलवान होईल असे काका सन्माननीय मला सम्राट म्हणायचे. बोला गावडे पैलवान पाटकोल आणि घोडके पैलवान, ज्या समाधान घोडकेच्या विषयावरच मी बोलत होतो त्या त्या समाधान घोडकेचा पुतण्याकडे झालाय.
ओ रो, रोंगे तात्या थांबा तुम्ही, बसा आता.
चल माझ्या सर्जान, चल माझ्या राजा, मोलमजुरी करून दुसऱ्याच्या बांधावर रोज कामाला जाणारा बाप मी पाहिलेला आहे. फाटकी कपडे घालून महिन्याला समाधान घोडकेला सात ते सात हजार रुपये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बाराच्या कालखंडापर्यंत महिन्याला पैसे पाठवणारा बाप मी बघितलेला आहे जवळून. भगवंताला फळ द्यावं लागलं रोहा रायगडमध्ये, स्वराज्याच्या राजधानीमध्ये दोन हजार दहाला समाधान घोडकेला महाराष्ट्र केसरीचं पद मिळालं. आणि या मैदानच्या आयोजकांना दिलीप बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्र केसरी झाला की तिसऱ्या दिवशी मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्याकडे घेऊन गेले सत्कारासाठी आणि तिथं कुटुंबिक सत्कार करून समाधान घोडकेला पंचवीस लाखाची मदत राजसाहेब ठाकरे यांनी केली. कुठं आहे समाधान घोडके? आहे का इथं?
हो, आहेत पाठीमाग, हे काय पाठीमाग आहेत
कुठं बसल्यात? कुठं आहे समाधान घोडके? जरा या की पुढे पुढे या.
आपल्या.
त्या राजसाहेब ठाकरे यांनी राहुल बजाज साहेब यांच्याकडून पाच लाखाची मदत केली.
अंबानी फॅमिली पर्यंत पोहोचवलं. समाधान घोडकेला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सर्वाधिक मदत कोणी करून दिली असेल तर दिलीप बापू धोत्रे साहेबांनी करून दिली. स्वतःच्या गाडीत घेऊन गेले आणि राजसाहेब ठाकरेंची भेट घालून दिली. आणि या समाधान घोडकेला ज्या वेळेला सहा लाखाची गाडी होती, वीस लाखाची गाडी एकशे मिळाली त्या राजसाहेब ठाकरेंच्या मदतीमुळं. हा समाधान घोडके, हात वर करावं समाधान घोडके, करा टाळ्या या पैलवानसाठी. पावणे पाच फूट उंची, हात टेकली की अडीच हजार जोर मारणारा पैलवान, दहा दहा वेळा शावा कड्याचा हौदाव करणारा पैलवान. इथं मारुती माळी बसल्यात, तिकडे महेंद्र देवकते आहेत. त्या समाधान घोडक्यापेक्षा कितीतरी मोठे पैलवान ते होते. अशा मोठ्या पैलवानाच्या जोडीत मी जावं ही समाधान घोडकेची इच्छा. चंदू काळे सुद्धा इथं आहेत. ही मोठी नाव होती त्या काळी महाराष्ट्रामध्ये. मोठ्या पैलवानची ईर्ष्या करणारा समाधान घोडके ईर्ष्या केली म्हणून मोठा पैलवान झाला आणि महाराष्ट्र केसरी झाला. चढ उतार असतात माणसाच्या जीवनामध्ये, बॅड पॅच असतात माणसाच्या जीवनामध्ये, पण समाधान घोडकेला पाच एकर ऊसाची शेती, आज तीस एकर बागायती क्षेत्र, स्वतःचा बंगला, स्वतःची गाडी, नदीवरनं शेती बागायती केली कुस्तीमुळं.
चंदू काळे वस्तादला.
ही लाल माती माणसाला सदन ताणते. स्वकर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनण्याची ताकद निर्माण होती या कुस्तीमुळं. जंगल में बहुत से पेड़ देखे है. आणि विजय शिंदे वाशिमचं पोरग आहे, पाचशे किलोमीटर आले, करा की टाळ्या.
पंच तिकडे.
वाशिम जिल्ह्याचा पोरगा गोणीला पाय टेकला की पॉइंट देणार असं गोविंद तात्यानं सांगितलं होतं. विजय शिंदेला विजय सेलिब्रेशन झालंच पाहिजे. तात्या मोठ्या मनानं पराजय स्वीकारला पाहिजे, कारण अर्धा पाऊण तास चांगली फाईट दिली आहे. त्या गरीबाच्या तात्या जोमाळेसाठी टाळ्या करा सर्वांनी. एक गुंठा जमीन नाही या महाराष्ट्रात. असं झालं, जिथं चणा आहे तिथं दात नाहीत आणि जिथं दात आहे तिथं चणा नाहीत. ऐंशी टक्के मुलं गरीबाची मुलं पैलवान. चला माऊली जमदाडे.